हे समोरचे जे लोक आहेत यांना मतं फुकट घ्यायची, फुकट घ्यायचीत म्हणून हे इलेक्शन आलं की संविधान बदलने वाले हैं. अरे एक पक्षाचा पंतप्रधान आणि पाचशे अठ्ठेचाळीस खासदार जरी एक पक्षाचा असला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलंय त्याला बोट सुद्धा लावता येत नाही, कोणाची अवकात नाही ह्या देशामध्ये, कधीच ते होऊ शकत नाही. मुस्लिम बांधवांमध्ये मेसेज वेगळा करायचा, सी ए ए ची भीती दाखवायची. अरे सी ए ए आणि आमच्या इथला मुस्लिम याचा काय संबंध आहे, काय घेणं देणं आहे, फक्त बोभाटा करा, सी ए ए आलं. अरे विनाकारण आपले स्वतःचे जन्माचे दाखले काढायला लोक नगरपंचायतीमध्ये ते घाबरायचे लोक, फक्त घाबर. अरे बाबा, केंद्र सरकारने कोणत्या योजनेमध्ये मुस्लिम समाज वगळून असं काही योजना वापरली का? मोफत धान्याची योजना आहे, त्याच्यात अल्पसंख्याक समाज कोणी वगळलाय का? असं काही झालेलं नाही. फक्त भीती दाखवायची म्हणून हे सेक्युलरवादी नाव फुले शाहू आंबेडकरांचं घ्यायचं आणि कर्तृत्व मात्र वेगळंच, ज्यांच्या म्हणजे पाठीत खुपसायचं अशा पद्धतीचे खंजिराची भाषा या लोकांनी करायची. पुढं नाव घेताना मात्र फुले शाहू आंबेडकरांचं गोंडस नाव घ्यायचं, पण फुले शाहू आंबेडकरांचे विचार मात्र यांनी कुठंच काही राबवायचे नाही. याचं नाव म्हणजे सेक्युलरवादी पक्ष झालेले आहे. आणि त्याच्यामुळं माझी विनंती, हे म्हणतात नरेंद्र मोदींनी काय केलं दहा वर्ष, शेतकऱ्याला म्हणले सहाच हजार देते, आता राज्य सरकारने सहा हजार द्यायला सुरुवात झाली. अरे सहा हजारच असू द्या आणि हे सहा हजार असू द्या, टुंग वाजलं की म्हातारं नीट निघत आहे, कारण जमिनी सगळ्या म्हाताऱ्याच्या नावावर. म्हातारं नीट निघत आहे, बँकेत जात आहे, माल काढतंय आणि माल काढून स्वतःचे बी दवा पाण्याचे गोळ्या औषधं घेतय, म्हातारीच्या बी घेतय आणि दोघं निवांत आपलं ओके कार्यक्रम चाललाय. पोरा पुढं हात फैलाची किंवा ए लेकरा मला पाचशे दे, मला दोनशे दे, लेकराने लेकरा समोर आणि तिथं सुनबाई असली आणि म्हाताऱ्याने जर लेकाला पैसे मागितलं, म्हाता लेकाने पाचशे द्यायचं आणि सुनबाईने मात्र बडबड करायची, काय आहे, कस काय आहे, कोणीकडे, म्हणजे आपल्याकडे म्हणतात ना तशा पद्धतीचं. पण आता कुटुंब कलह संपलाय, हे थोड्याच पैशानी, पण कुटुंब कलह संपलाय का नाही? आता म्हातारं बिलकुल पोरांना विचारित नाही. आणि पाच दहा वर्ष जर मोदींच्या ह्या योजनेमुळं आमच्या गोरगरीब माणसाच्या, वडीलधाऱ्या माणसांचं आयुष्य जर वाढत असेल, दहा वर्ष आमच्या डोईवरती हात ठेवून आशीर्वाद द्यायला आयुष्य वाढत असेल, तर तुमच्या कोणाच्या पोटात दुखायचं काय कारण आहे?
दुखू नये पण तरी दुखतो. नाही नाही काय केलं, अमकं केलं, तमकं केलं, अशी भाषा फक्त हे लोक करतात. माझी विनंती आहे आपल्याला हात जोडून पाया पडून की केंद्रामध्ये अतिशय चांगलं काम हे मोदींच्या रूपाने त्या ठिकाणी होतंय. अहो तुमच्याच तालुक्याला बघा, इकडून एक नॅशनल हायवे, इकडून एक नॅशनल हायवे. अरे इथून मांजर सुंब्याला गेले, तुळजापूरच्या आईचं दर्शन जर घ्यायचं असलं तर मांजर सुंबा पंधरा मिनिटं आणि तिथून एक तासात जात आहे तुळजापूरला. तुळजापूरच्या आईचं दर्शन घ्यायचं, भोप्याचं जे काय आहे ते सगळं आपलं करायचं, जेवण करायचं, दोन तासात गाडीत बसायचं आणि पुन्हा एक तासात कुठे यायचं, डायरेक्ट पिंटू काकाच्या दारात. दारात म्हणलंय मी, पिंटू काकाचा व्यवसाय नाही म्हणलं, पिंटू काकाच्या दारात, नाही तर मग आपू शेठच्या दारात म्हणतो बाबा. तर का आणि एक तासात सव्वा तासात आपण जायला लागलो. पूर्वी पेशंटचं दुखायला लागलं तर त्याचा जीव जाईपर्यंत आपल्याला Beed ला सुद्धा पोहोचता येत नव्हतं. आता बघा ना, हे फरक का झाले? आदरणीय नितीन गडकरी साहेब यांच्याकडे हे खाते, आज एक माणूस सुद्धा त्या माणसाच्या विरोधात बोलत नाही, एक सुद्धा बोलत नाही, बोलू शकणार नाही. का? तर काम दिसतंय आणि त्याच्या पाठीमागं पूर्णपणे त्यांना साथ देणारा या देशाचा पंतप्रधान दिसतोय. माझी विनंती आहे, हे माणसात दरी काढायची, माणसाची दरी वाढवायची, हे प्रकार सध्या जरा थांबवले पाहिजेत. याच्यावरती मी जास्त बोलणार नाही, पण जे चाललेलं आहे हे जे चालवतायत काही अज्ञान लोक आहेत, भविष्यामध्ये हे तुम्हालाच अडचणीत आणील का या सुद्धा गोष्टीचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. अशा प्रकारची नम्र विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आणि दौरा खूप मोठा आहे, मी तर रोजच भाषण करतो, तुम्ही माझे मी तुमचे, परंतु आता अधिकचं काही न बोलता आपल्या ज्या उमेदवार आहेत त्यांचा अनुक्रमांक एक आहे पंकजा गोपीनाथराव मुंडे आणि त्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबून तेरा तारखेला आणि चार तारखेला निकाल लागेल. बटन दाबून पुढची पाच वर्ष Beed जिल्ह्याच्या खासदार म्हणून आपली सर्व जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारचे हात जोडून पाया पडून विनंती तुम्हाला सर्वांना मी करतो. माझे हात जोडून पाया पडून केल्या जाणाऱ्या विनंतीचा आपण मान राखाल अशी अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.